जगात एक असा जमिनीचा भाग आहे जो प्रत्येक सहा महिन्यांनी स्वतःचा देश बदलतो. म्हणजे सहा महिने तो जमिनीचा भाग एका देशाचा असतो आणि पुढचे सहा महिने तोच जमिनीचा भाग दुसऱ्या देशाचा असतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे कसं शक्य आहे? तर हा जमिनीचा भाग म्हणजे Pheasant Island, जो फ्रान्स आणि स्पेनच्या सीमेवर आहे, ज्याच्यावर दोन देशांचा कब्जा आहे. एक म्हणजे स्पेन आणि दुसरा म्हणजे फ्रान्स. गंमत म्हणजे तुम्ही जर इथे एकतीस जुलैला उभे असाल तर तुम्ही स्पेनच्या हद्दीत उभे आहात, पण रात्री बारा वाजले की त्याच जागी उभे असून सुद्धा तुम्ही फ्रान्सच्या हद्दीत जाता. पण आता हे नेमकं प्रकरण काय हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर सतराव्या शतकाच्या सुरुवातीला युरोप खंड एका भयानक युद्धाच्या विळख्यात सापडला होता. सोळाशे अठरा मध्ये सुरू झालेलं हे युद्ध तब्बल तीस वर्ष चाललं, ज्यात लाखो लोकांचे जीव गेले. या युद्धाला थर्टी इयर्स वॉर म्हणून ओळखलं जातं. या युद्धात फ्रान्स आणि स्पेन एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले होते. स्पेन तेव्हा युरोपातील एक मोठी शक्ती होती, तर फ्रान्स आपली ताकद वाढवण्याच्या प्रयत्नात होता. शेवटी सोळाशे अठ्ठेचाळीस मध्ये युरोपातील इतर देशांनी शांतता करार केला, पण फ्रान्स आणि स्पेन मधलं वैर कायमच राहिलं. ते एकमेकांशी लढतच राहिले. मग सोळाशे एकोणसाठ साली एक निर्णायक क्षण आला. फ्रान्स आणि स्पेनने शांतता करार करण्याचं ठरवलं. तुम्ही म्हणाल मग त्या बेटाचं काय? तर हा करार त्याच बेटावर करण्यात आला. फ्रान्स आणि स्पेन हे दोन्ही देश बिदास नदीमुळे सेपरेट झाले. आता या नदीचा बहुतांश भाग स्पेनच्या हद्दीत येतो, पण अटलांटिक महासागराला मिळण्यापूर्वी पंधरा किलोमीटर आधी ही नदी दोन्ही देशांमधली इंटरनॅशनल बॉर्डर बनते. आता याच नदीच्या मध्यभागी स्पेन मधल्या इरून शहराजवळ आणि फ्रान्सच्या हेंडे या शहराजवळ हे छोटंसं Pheasant Island आहे. तर या आयलंडवर चाललेल्या चोवीस बैठकांनंतर स्पेनचे लीडर लुईस मेंडेस डी हारो आणि फ्रान्सच्या कार्डिनल मझारिन यांनी शांती करारावर सही केली. या कराराने युद्ध संपलं आणि शांततेचं प्रतीक म्हणून या बेटावर एक मोठा दगडी स्तंभ उभारण्यात आला, जो आजही तिथे आहे. पण हा करार फक्त शांततेचा नव्हता. या करारात एक राजकीय लग्नही सामील होतं. ते म्हणजे स्पेनची राजकुमारी इन्फांटा मारिया थेरेसा आणि फ्रान्सचा राजा लुई चौदावा यांचं. हे लग्न सुद्धा याच फिझंट आयलंडवर झालं. तेव्हा बेटावर जाण्यासाठी पूल नव्हता, म्हणून एक तात्पुरता लाकडी पूल बांधण्यात आला. हे लग्न म्हणजे दोन्ही देशांमधली मैत्रीची सुरुवात होती. पण या करारात बेटाच्या मालकीबाबत काही स्पष्ट उल्लेख नव्हता. त्यामुळे पुढचे दोनशे वर्ष हे बेट दोन्ही देशांच्या संयुक्त ताब्यात राहिलं.
आता अशा प्रकारे दोन किंवा जास्त देशांच्या ताब्यात असलेल्या जागेला कॉन्डोमिनियम असं म्हणतात. पण पुढे एकोणीसाव्या शतकात युरोपात सीमावाद वाढला तेव्हा फ्रान्स आणि स्पेनने ट्रीटी ऑफ बायोने नावाचा आणखी एक करार केला, ज्यात या बेटाच्या ताब्याबाबत निर्णय घेण्यात आला. असं ठरलं की हे बेट सहा महिने स्पेनकडे आणि सहा महिने फ्रान्सकडे राहील. पुढे आणखी एक करार झाला, त्यानुसार एक फेब्रुवारी ते एकतीस जुलैपर्यंत हे बेट स्पेनच्या ताब्यात असेल आणि एक ऑगस्ट ते एकतीस जानेवारीपर्यंत फ्रान्सच्या ताब्यात. आता जगात इतरही कॉन्डोमिनियम जागा आहेत, जसं की अंटार्क्टिका, ज्यावर सात देशांचा संयुक्त ताबा आहे, बिक्रो, ज्यावर क्रोएशिया आणि सर्बियाचा ताबा आहे, लेक कॉन्स्टन्स, ज्यावर ऑस्ट्रिया, जर्मनी आणि स्वित्झर्लंडचा ताबा आहे. पण Pheasant Island जगातील एकमेव असं ठिकाण आहे जे कॉन्डोमिनियम असून सुद्धा एका वेळी एकच देश इथे प्रशासन चालवतो. त्यामुळे Pheasant Island ने गेल्या एकशे सत्तर वर्षात तीनशे चाळीस वेळा अशा प्रकारे आपला देश बदललाय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.